तर आपण आलोय आज अ, गुरसाळीच्या मैदानात. भव्य ओपनचं मैदान भरलंय यात्रेनिमित्त. तर अ, इथं आत्ताच अ, पंचमिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा अ, यांचं नुकतंच आगमन झालंय. तर दादाला विचारू आपण सर्जाचं नियोजन कसं असेल. दा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सुमित.
काय किती वाजता निघाला होता?
सात वाजता निघालो.
सात वाजता. आता कुठल्या मागच्या मैदानात पळाला सर्जा?
आता आपलं ह्याच्या पुसेगाव बसल्या पंढरी शेठ फडकेंचं नाही का मैदान झालं?
हा दहा दहाच.
दहा दहा तिथं.
तिथं कोणावर पळालेला?
तिथं त्यांचाच अं, फड पंढरी शेठ फडकेंचा अर्जुन दादा.
अर्जुन दादा. काय सांगता, नियोजन नक्की कुठं फसतंय?
नियोजन फक्त म्हणजे काय होतंय की बैलाच आपल्या गती बी वाढलेली पहिल्यापेक्षा आणि खालनं तळ बी वाढले, त्यामुळे बैल त्याला असं पूर्ण नाही कुठलाच अजून.
हम्म. पूर्ण नाही.
हम्म.
म्हणजे आता सध्या तुम्हाला काय वाटतं, कोणचा बैल त्यासोबत जोतून पळाला?
आता काय बघू, पहिले तर आपण टाचच करतोय सगळे.
हम्म.
आता बघू कशी गाडी पळते आज बी.
आज पण आज कसं काय कोणासोबत नियोजन आहे?
आज नियोजन आहे विठ्ठल नानांचा तेजा.
विठ्ठल नानांचा तेजा. अं, बहु प्रतीक्षित जोडे म्हणा किंवा सगळ्या प्रेक्षकांची इच- इच्छा होती विठ्ठल नानांच्या तेजा बरोबर एकदा सर्जा पळावा.
हो.
काय सांगताल, कसं काय नियोजन झालं आजचं?
नाही, नानांचा फोन आलता मामांना की बैल पाहिजे मला असं तसं.
हम्म.
मामा हो म्हणले, आठ दिवसापूर्वी नियोजन झालं.
म्हणजे एका शब्दावर नियोजन झालं.
हा, एक
अं, काय आपल्याला नाना आज गाडी बसताना दिसतील का?
नाही, ते ड्रायव्हरचं नाही काय सांगतात.
हम्म.
मामांचं काय ठरलं असेल, नानांचं काय माहिती.
हम्म.
हो, कोण बसतंय.
कोण बसतंय?
हम्म.
अं, काय सांगताल, का बरं आता सर्जा एवढा म्हणजे माग पडायला लागलाय? दोन चार मैदान मार खाल्ला.
काय झालं, दोन चार मैदान झालं मार खातोय आपण.
हम्म.
आणि त्याचं दुःख नाही आपल्याला, आपल्याला माहिती की आपल्या बैला आपल्याला कॉन्फिडन्स आहे, पळतोय कसा काय कसा, मग काहीच अडचण नाही.
हा. हम्म.
आता कसं आहे, ज्यांची बैल आता एक नंबरात पळतात त्यांना आपण म्हणजे त्यांना सुद्धा आपण बैल दिलेले आहेत.
हम्म. हम्म.
पण आता ते ते आपल्याला काय बैल देत नाहीत का, तर त्यांना वाटतंय की आता मार खातोय असं तसं.
हा.
पण बघू, नक्कीच आपण कमबॅक करू, त्यात काय अडचण नाही.
म्हणजे सर्जा सगळ्यांना उत्तर देणार आहे.
हा, उत्तर देणार, शंभर टक्के उत्तर देणार त्याच्या पळाच्या जोरावर.
कारण का त्याचा पळ पण तसा आहे आणि त्याला उगाच म्हणत नाही की वेगाचा शेवट.
हो.
फक्त एकदा टॉपचा नंदी म्हणा किंवा त्या सोबत पळणारा, स्पीडला स्पीड लागून पळणार नंदी भेटल्यावर सगळ्यांना त्याचं उत्तर भेटेल.
हां, हा पळणार, उत्तर मिळेल. हा.
आता घरी याच्यासोबत कोणतं कोणतं नंदी आहेत?
आता ह्याच्याबरोबर बाज आहे आणि राणा.
हम्म. राणा आहे. मग घरच्या गाड्या पळतात का नाही?
हा, घरची गाडी एकदा पळावलेली.
हम्म.
पण कसं आहे, आदतचं मैदान होतं आपलं चोराड्याचं, आणि दोन्ही बी आपल्या आतलीच आहेत ना, म्हणजे हा बी लागला आता पळायला बाहेर ना, पण अं, तिथनं कड लागलेली आपल्याला.
हम्म. हम्म. हा हा.
गट काढलेला बरोबर, पण अं, सेमीला कड लागली एक नंबर तासानं, मग थोडा मार खाल्ला तरी का सर्जा पळाला बाहेरून, दोन नंबरला गाडी उतरली.
हम्म. सेमीला. कधी असं वाटत नाही ना की एवढी किंमत दिली ना त्याचं कुठेतरी नाही का दुःख?
नाही, दुःख नाही. आता बघा, आपल्याला प- आपल्याला आवड आहे, सर्जाची आवड होती, मामाला आम्हाला घेतला आपण, म्हणजे आपल्याला दुःख नाही त्याचं काय, आपल्याला माहिती की आपला बैल काय आहे, काय करू शकतो आपला नंदी कसं काय, त्याच्यामुळे काय अडचण नाही आपल्याला.
हम्म. हम्म. काय अडचण नाही.
हम्म.
अं, काय सांगताल, इथून पुढे जर पुसेगावचं मोठं मैदान आलंय, तिथलं नियोजन झालंय का कसं काय?
नाही, आता पुसेगावचं अजून नाही नियोजन, आता पेडगावचं चाललंय, बघू.
हम्म. पेडगावचं, हा पेडगावचंच मैदान आलंय आता, त्यामुळे नियोजन नाही झालं म्हणायचं अजून.
नाही झालं अजून, चाललंय नियोजन.
अं, आता काही गटबीट कळेल का नाही?
हा गट आता नव्यात चिठ्ठी वाटतं, बघू चाललंय हाणायचं कसं काय.
चल चालतंय. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कोणासोबत चांगला पळेल सर्जा?
सरजा आता बघा, आपलं मथुरचं तर नियोजन झालेलं आहे. एकसष्ट फाट्याला, हा एकसष्टला एकसष्ट फाट्याला आपलं मोठं नियोजन आहे ती, काहीच अडचण नाही.
झालेलं आहे मथुरचं नियोजन. हम्म.
आता बघू, मागल्या वेळेस आपल्या संग कॉकटेल संग बी एक नंबर केला आपण.
हा.
कॉकटेलच्या मध्ये थोडं मार खात होतो ते बी आपण बी.
हा.
आणि आता बघू, कॉकटेल बी लागलाय सुरळीत.
कॉकटेलने पण जबरदस्त कमबॅक केला त्या दिवशी.
हा कमबॅक केलाय. आता बघू आपण बी, आता आज आहे तयारी आपली बी कमबॅक घ्यायची.
आणि तुम्हाला काय वाटतं आता सर्जाच्या गाडीवर कोणता ड्रायव्हर असा आहे की सर्जा त्याला घाबरतो किंवा पळतो टॉपमध्ये?
हा सर्जा असा ह्याला बी भीतो आपल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांना.
मग आता सध्या ते दुखापतीनंतर छोट्या ड्रायव्हर आले आणि तेच आता गाडीवर बसायला लागले.
बारीक ड्रायव्हर. हो. हो, तेच.
काय सांगतात, कसं काय स्पीड लागते आता?
स्पीड भरपूर लागतं, कारण की छोट्याला बैल भरपूर भीतो.
हम्म.
म्हणजे छोटा मालक असले का त्याचे त्याचे करतो बिरतो सगळं, तो जास्त त्याचं काय नाही.
म्हणजे घरचाचे छोट्या म्हणायचं.
डायरेक्ट हा घरचाच आहे छोटा.
आज मैदानात आलेत का नाही?
हो, आलेत की, संघ चालू आहे.
कसं काय आजचं?
आजचं नियोजन केलंय तेजा संघ.
करू झालं सर्जाचं नक्की अभिजित भैया पवार करतात का सगळे करतात का ड्रायव्हर करतात?
मामा करतात. नाही, मामा करतात, छोट्या करतो, आम्ही बी सगळे करतोच नसकाय, पण जास्त करून मामा आणि छोट्या करतात आणि त्यांना आपल्यापेक्षा अनुभव जास्त आहे ह्या क्षेत्रात, त्यामुळे ते करतात.
हम्म. हम्म.
हो.
काय सांगताल तुम्ही, आता वायदे घेताय का नाही?
नाही, आपण वायदी नाही घेत.
नाही घेत वायदे.
नाही.
मग तुमच्या आता असा प्रसंग आला की की जेव्हा सर्जा कमी पळायला झाला पण दुसऱ्यांना वायदे मागायला लागले की आम्हाला वायदे द्या, तो तोपर्यंत तोच बैल पळवा.
हो, आपल्याकडनं बी एक दोन जागांनी वायदी घेतलेली सर्जाला आपल्या.
हम्म. आता इकडं आल्यानंतर न पण इकडं आल्यानंतर न पण नक्कीच अं, सर्जा त्याच्या वेळगाव सगळ्यांना उत्तर देईल.
आता बघू. हा.
हे शुभेच्छा देतो तुम्हाला.
हो, शंभर टक्के. धन्यवाद.
धन्यवाद.